अहिल्यानगर शहरामध्ये किशोरकुमार फॅन्स क्लब आयोजित पल पल दिल के पास या मैफिलीतून श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. रसिकांच्या मनावर आपल्या अविध सुरांनी अजन्म अविराज्य गाजवणारे गायक म्हणजे स्वर्गीय किशोर कुमार होय. हिंदी बंगाली चित्रपटातील अनेक गाणी किशोर कुमार यांच्या स्वरामुळे अजरामर झाली. हताश झालेल्या मनावर उभारी देण्याचं काम किशोर कुमार यांच्या गाण्यांनी केलंय. काळाच्या पडद्यावर आपली पावलांची ठसं उमटवणाऱ्या या गायकाच्या जयंतीनिमित्त किशोर कुमार फॅन्स क्लब आयोजित पल पल दिल के पास या कार्यक्रमाच्या माध्यमातून इंजिनियर अजय दगडे यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध करीत स्वर्गीय किशोर कुमार यांना आगळी वेगळी श्रद्धांजली वाहिली. अहिल्यानगर शहरातील माऊली सभागृह या ठिकाणी इंजिनियर अजय दगडे यांनी किशोर कुमार यांची तब्बल 30 अजरामर गाणी सादर केली. काही गाण्यांना पुणे येथील प्रसिद्ध गायिका राधिका अत्रे यांनी साथ दिली. किशोर कुमार फॅन्स क्लबतर्फे सदाबहार दिवंगत गायक किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त पल पल दिल के पास ही खास मैफिल संपन्न झाली. यावेळी शिल्पकार प्रमोद कांबळे, अमोल खोले, पोलाद स्टीलचे अध्यक्ष जयेश मेहता, उपाध्यक्ष आशिष भाबडा, माजी नगरसेवक अविनाश घुले, एसाचे Abhijit Devi, Yogesh Chavan, architect Pralhad Joshi, doctor Smita Patare, doctor Vinod More, Vitthal Landge, Rahul Dungurwal, doctor Daman Kashid, प्राध्यापक तुषार अंबाडे, डॉक्टर रावसाहेब बोरुडे, राकेश गांधी, अजित माने, अनिल धोकरिया, क्षितिज झावरे, मनोज चोपडा, सूरज नन्नवरे, सचिन भुतारे, आकाश शहा, कुबेर पत्के, संजोग मुत्था, सुयोग चोपडा, धनेश खत्ती, किरण गवते, कपिल शहा, तुषार चोरडिया, सागर मेहत्रे, भूषण ओस्तवाल, जालिंदर शिंदे, संजय दळवी, अभिषेक शेलार उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आजच्या या किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त पल पल दिल के पास या कार्यक्रमाच्या निमित्त आज तिसरा किशोर कुमार सन्मित्र पुरस्कार सर्व आयोजक, प्रायोजक अजय दगडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी माझी निवड केल्याबद्दल मी आपला तमाम सर्व नगरकरांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. अजयची आणि माझी ओळख गेली 15 ते 20 वर्षापासून आहे. जेव्हापासून मी नगरमध्ये आलो, एक इंजिनियर म्हणून, एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून मला तो सुपरिचित होता. रादर माझ्या घराचं काम सुरुवातीला त्यांनीच केलं होतं. पण एक इंजिनियर क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवून असा एक आगळा वेगळा छंद जोपासणं आणि तेही जवळजवळ 17 ते 18 वर्ष किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी आपल्या नगरकरांना मनमुराद आनंद देणं ही खरोखरच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच्याकरता आपण सर्व नगरकरांनी माझ्या मते उभा राहून त्यांना टाळ्यांचा प्रतिसाद द्यावा असं मला वाटतं. प्लीज सर्वांनी उभे राहा, कारण ही सोपी गोष्ट नाही आहे. आज एखादा कार्यक्रम करण्याकरता खूप कष्ट घ्यायला लागतात आणि अजय तो गेली 18 वर्ष आपणा सर्वांकरता कष्ट घेतो. त्यामुळे मी खरोखर अजय आणि त्यांच्या टीमचं मनापासून धन्यवाद मानतो आणि आपणा सर्वांना असंच यापुढेही काही त्यांचा प्रवास मी असं ऐकलं, प्रमोदजी कांबळेंच्या स्टुडिओच्या बाहेर एक मंडप टाकला होता 2009 साली, रोडवरती त्यांनी शो सुरू केला होता 2009 साली. आणि त्याच्यानंतर मग हा प्रवास रावसाहेब पटवर्धन स्मारकमध्ये, नंतर मग आपल्या माऊली संकुलमध्ये गेली 9 ते 10 वर्ष होतोय. आणि काही प्रसाद मगाशी म्हटला की आपल्याला हे स्टेडियमसुद्धा कमी पडेल आणि आपल्याला एक असे खुल्या वातावरणामध्ये काही हा कार्यक्रम इथून पुढे घ्यायला लागेल आणि ती वेळ नक्कीच लवकरात लवकर येऊ असं मी आपल्या सर्वांतर्फे आशा बाळगतो. पुन्हा एकदा मला हा पुरस्कार दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मना
तर मागील 18 वर्षांपासून किशोरकुमार फॅन्स क्लब रसिकांसाठी किशोरदांच्या गीतांची मैफिल आयोजित करीत आहे. अभियंता असलेले प्रसिद्ध गायक अजय दगडे आणि पुणे येथील प्रसिद्ध गायिका राधिका अत्रे यांनी किशोरकुमार यांची सलग 30 सदाबहार गाणी सादर केली. या संगीत मैफिलीत नगर, मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर येथील दिलावर शेख, अमन सय्यद, अजित गुंदेचा, ललित भूमकर, अजय साळवे, महेश गुरव, हार्दिक रावल, संजय आठवले, अमित साळवे, श्रीकांत गडकरी, रोहित कटारे हे सर्व वादक कलाकार यांनी साथ दिली. दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमात प्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे यांनी किशोरदांचे लाईव्ह चित्र रेखाटत श्रोत्यांची मने जिंकली. किशोर कुमार यांच्या स्मृतिदिनानिमित्त यंदा तिसरं वर्ष असून या वर्षीचा किशोर कुमार सन्मित्र पुरस्कार अहिल्यानगर येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ, उद्योजक तथा संगीत रसिक डॉक्टर बापूसाहेब कांडेकर आणि प्रसिद्ध ग्राफिक डिझायनर किरण गवते यांना प्रदान करण्यात आला. अहिल्यानगर शहराला नाट्य, संगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा वारसा लाभला असून हा वारसा पुढे नेण्याचं काम किशोरकुमार फॅन्स क्लब करीत आहे. गेल्या 18 वर्षांपासून किशोरकुमार यांची गाणी गात किशोरदांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम क्लब करीत आहे. माऊली सभागृह येथे किशोरकुमार फॅन्स क्लब आयोजित पल पल दिल के पास मैफिलीसाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. जसजसा कार्यक्रम पुढे जात होता तसतसे श्रोते उत्स्फूर्त पाठिंबा देत होते, अशी माहिती इंजिनियर गायक अजय दगडे यांनी दिली.
आज इथं जो
किती वर्ष झाले अजय सर? 18 वर्ष झाले. आता माझ्या 2-3 वर्षात त्यांची चांगली मैत्री झाली. विंटेजला आम्ही पार्टनर आहोत आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम. आणि सांगायचं झालं तर आता डॉक्टर साहेब सगळे जिथं जागा भेटेल तिथं बसलेले आहेत आणि बाहेर तर बरीचशी पब्लिक बाहेर आहे, म्हणजे याच्यावरूनच तुमच्या कार्यक्रमाचा अंदाज येतो. आणि मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. असंच गात राहा आणि आमच्या नगरकाराला असंच मंत्रमुग्ध करत राहा. धन्यवाद. होईल होईल होईल.
आणि त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल पोलाद परिवारातर्फे मी अजय दगडे साहेब, संपूर्ण टीम आणि मित्रमंडळ यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you sir.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.